मला बसून ठेवतात. माझ्याकडे मेसेज पण आहेत. अनधिकृतचे उपायुक्त पाटोळे हे गेले 2 तास झाले मला ऑफिसमध्ये हे लेटर दिल्यानंतर बसून ठेवले. कोणाचा अभय मला माहित नाहीये. हे आरएमसी प्लांटचं बांधकाम आहे आणि यांनी त्या अनधिकृत बांधकामाला अभय द्यायचं यांनी महापालिकेच्या अधिकारी ठरवलेलं आहे.
साहेब, गेले किती तास तुम्ही इथे बसलायत पण?
मी गेले 2 तास झाले बसलो इथे.
काय नेमका विषय काय आहे?
अनधिकृत बांधकाम साकेत येथील माझ्या इथे आरएमसी प्लांटचं बांधकाम चालू आहे आणि ते बांधकाम होऊ नये म्हणून मी वारंवार एक वर्ष झालं यांना ऑफिशियल पत्रांनी कळवतोय. माझा नेता आमदार जितेंद्र आव्हाड तिथे अनधिकृत बांधकाम होऊ नये म्हणून लक्षवेधी करतोय आणि इथे माझ्या वॉर्डातच हे अधिकारी ते अनधिकृत बांधकामाला अभय देत आहेत आणि म्हणतात ठाणे शहरामध्ये एकही अनधिकृत बांधकाम चालू आहे. उघडं उघडं बांधकाम चालू आहे. आज चरेपासनं लोकमान्य नगर असू दे, बाळकुम असू दे, सगळीकडे राजरोज अनधिकृत बांधकामं चालू आहेत. आठ आठ माळ्याच्या बिल्डिंग चालू आहेत. हे अधिकाऱ्यांना दिसत नाहीये म्हणून मी इथे बसलोय, न्याय मागायला बसलोय रोडे साहेबांची ते की रोडे साहेब हे त्याचे इन्चार्ज आहेत. साहेब, मला न्याय द्या.
साहेब, न्याय नाही मिळाला तर काय पुढचं पाऊल आहे?
नाही नाही तर उद्या आयुक्तांच्या कॅबिनमध्ये बसेल.
अनधिकृत बांधकामाचा पेय फुटलेला आहे, तसंच काही कारवाई होत नाही महापालिकेकडनं आणि आपण बसलो कोर्टात आदेश असताना.
पेव फुटलाय, पेव फुटलाय, पेव. कोण बीट काय नाही. हे कशाला मानत नाहीत? यांचा वेगळाच देव आहे.
ठाणे बांधकाम आपण कुठं तक्रारी केलीत?
आणि मी माझ्या माझ्या वॉर्डाची सीमित आहे. मी ज्या वॉर्डात नेतृत्व करतो, साकेतच्या इथे आरएमसी प्लांटचं काम चालू आहे. आमच्या साकेतच्या लोकांनी सुद्धा आयुक्तांना मेल देऊन पाठवलेला आहे आणि मी वारंवार एक वर्ष झालं यांना पत्र देऊन कळवतोय की असं असं काम चालू आहे, ते थांबवा, हे थांबवा. कोणी त्याकडे लक्ष देत नाही. यांना मस्करी वाटते प्रत्येक गोष्टीची आणि त्याला अभय दिले त्या बांधकामाला.
ठीक.
पाटोळे कोणा भेटत पण नाही.
पाटोळे मोठा माणूस आहे आणि मग रोडेंसारखा चांगला अधिकारी जर खच्चीकरण होतंय, त्यांची मानसिकता आहे, ते काय करणार इथे बसून?
आपण
गेली एक वर्ष झालं उत्तर प्रभाग समितीमध्ये मी तक्रार देतोय आणि त्याची कॉपी इथे उपायुक्तांना देतोय. हे लोक मला नेहमी सांगतात की त्या त्या डिपार्टमेंटची जी पत्र
अतिरिक्त आयुक्तांच्या दालनामध्ये जाऊन तुम्ही ठिय्या आंदोलन केलंय.
आंदोलन करायचं कारण म्हणजे अख्खा ठाणे शहर तर बरबाटलंच आहे अनधिकृत बांधकामाने, पण माझ्या प्रभागामध्ये साकेत येथे आरएमसी प्लाट अनधिकृत उभा केलेला आहे आणि तो चालू सुद्धा आहे. तो प्लांट निष्कासित करावा, कारण त्या प्लांटच्या बाजूला जो डस्ट आणि धूळ उडते ती माझ्या साकेतवासियांना त्रास होतो त्या डस्टचा. त्यांच्या अनेक कंप्लेनी मला आल्या होत्या. त्याप्रमाणे मी महापालिकेला पत्रव्यवहार करतो तो गेल्या वर्षापासून.
महापालिकेचा एक सुद्धा अधिकारी त्याला बघायला वेळ नाहीये. आम्ही त्याची कंप्लेंट घेऊन आलो की आम्हाला एक एक तास, आज सुद्धा मला पाटोळे या उपायुक्तांनी 2 तास त्याच्या कॅबिनमध्ये बसलो. त्यांना माहिती होतं आज मी एक पत्र दिलं इथे, हे पत्र दिलं होतं की बाबा मी ती मागणी करायला आलो, मला 2 तास त्यांनी बसून ठेवलं आणि म्हणून मी आज इथनं उठलो आणि सहाय्यक आयुक्त रोडे साहेबांच्या इथे जाऊन बसलो आणि आंदोलन केलं, ठिय्या आंदोलन केलं, लोकशाही पद्धतीने आंदोलन केलं, न्याय मागितला. न्याय मागणं हा गुन्हा असेल तर तुम्ही मागितला आणि जर त्यांनी 24 तासाच्या आतमध्ये त्या आरएमसी प्लांटवर जर कारवाई केली नाही तर सोमवारचं आंदोलन हे माझं आयुक्तांच्या दालनात आतमध्ये बसून करेन.